नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, पंकजा मुंडे यांनी विधानसभेच्या आधी दोन हजार चोवीसमध्ये एक वाक्य केलं होतं, ते म्हणजे कोयते घासून ठेवा असं एक वाक्य केलं होतं आणि आता काल तेच वाक्य पुन्हा त्यांनी केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की याचा अर्थ असा होतो, कोयते घासून ठेवा म्हणजे तुम्ही ऊस तोडायला जावा किंवा कामाला जावा. तुम्ही एकदा त्यांचं पुन्हा हे वाक्य ऐका.
त्यांचा ऊस तोडण्याचे कष्ट कमी करण्यासाठी, त्यांच्या कोयत्याला जास्त धार देण्यासाठी, त्याच्या मान देण्यासाठी, त्याला जास्त मजुरी, त्यांना जास्त मानधन देण्यासाठी ही पंकजा उभी आहे. आता मी कोयत्याला धार म्हणलं की कुणी लावणारे काही लावते, काही लावत नाही ते बाबांनो. कोयत्याला धार हा एक वाक्प्रचार आहे, हा एक शब्द आहे, ही एक भावना आहे. लगेच पंकजा ताई म्हणल्या कोयते घासून ठेवा. अरे ह्याच्यासाठी म्हणले होते कोयते घासून ठेवा, पण तोडायला जाऊ नका, मतदान करून जा. हाय काय ह्या लोकांना कोयते म्हणले आता बाबा हाय का मी गुंड, म्हणजे गुंड गुंडाला गुंड आहे, ते घाबरत नाही कोणा गुंडाला. मी गुंडाला गुंड आहे, बंडाला बंड आहे, पण गरीब माणसाकडे माझी बघण्याची नजर ही पिलाकडे पक्षाची बघण्याची नजर आहे, तशीच नजर आहे.
मी गुंडांसोबत गुंडच आहे असं पंकजा मुंडे यांनी काल एका भाषणात सांगितलं होतं आणि हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आहे. जो की पहिला मतदानाच्या विधानसभेच्या आधी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये पंकजा मुंडे यांनी कोयत्याची भाषा केली होती आणि काल देखील एका भाषणात त्यांनी कोयत्याची भाषा केली. जेव्हा पंकजा मुंडे यांच्यावरती गंभीर आरोप केले गेले तेव्हा मात्र पंकजा मुंडे यांच्यावरती टीकेचा झोड उठला आणि पंकजा मुंडे यांनी काल ते डाग पुसून टाकले. म्हणजे मी मतदानाच्या वेळेला तुम्हाला असं म्हटले होते, मतदान करून कोयत्याला धार लावा असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु पंकजा मुंडे यांचे खूप गरीब विचार आहेत का, हाच लोकांचा प्रश्न आहे. म्हणजे पंकजा मुंडे विकासाच्या बाबतीत कमी बोलतात आणि लोकांना कामे करायला सांगतात असं कमेंट आणि सोशल मीडियावरती तुफान व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर मंडळी, पंकजा मुंडे यांचे खरंच गरीब विचार आहेत का? विकासाच्या बाबतीत बोलायला पाहिजे, परंतु पंकजा मुंडे यांनी वारंवार कोयत्याची भाषा केल्यामुळे त्यांच्यावरती आता टीकेचा झोड उठला आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हो, लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.